श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, देवी सिद्धिदात्री म्हणजे उद्याची दहावी माळ. यावर्षी दहा माळी आलेल्या आहेत बघा. उद्या आहे पारणे आणि म्हणजेच महानवमी. आज अष्टमी, महानवमी, आमच्याकडे पारणे म्हणतात. उद्या परड्या भरायच्या असतात म्हणून माझ्या तोंडात ते पटकन शब्द आला पारणे. आणि बघा आता ही जी देवी आहे ती कमळावर बसलेली असून तिच्या हातात शंख, चक्र, गदा असं म्हणजे महत्त्व आहे. आणि या देवीची आपण पूजा केल्यावर आपल्या घरात सुख, समाधान, समृद्धी राहते. आणि जर समजा शास्त्रानुसार बघितलं तर संपूर्ण ब्रह्मांड अंधारात होता, तेव्हा महाशक्तीनेच महाशक्ती म्हणून स्वतःला प्रकट केले आणि तिनेच त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू, शिव यांना जन्म दिला. तर या महाशक्तीने त्रिमूर्तींना त्यांच्या वैश्विक कर्तव्यासाठी सक्षम करण्यासाठी, देवी शक्ती प्रदान करण्यासाठी देवी सिद्धिदात्रीचे रूप घेतले. तर बघा, देवी सिद्धिदात्री मातेचे नवव्या माळीला पूजन असते, पण यावर्षी आपली तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली होती म्हणून दहाव्या माळीला आपल्याला सिद्धिदात्री देवीची पूजा करायची आहे. आता सिद्धिदात्री या शब्दाचा अर्थ म्हणजे सिद्धीचा दाता किंवा यशाचा दाता. त्यामुळे तिच्या भक्तीने जीवनात आपल्या सकारात्मक बदल होतात आणि आध्यात्मिक देखील आपल्यामध्ये जी काही वाढ आहे ती होतात ते. तर बघा, आपल्याला अष्टमीच्या दिवशी म्हणजे आज देवीची आपल्याला ओटी देखील भरायची आहे आणि कन्यापूजन देखील करायचे आहे. मग आता उद्या आहे महानवमी, एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार आलेला आहे बुधवार. उद्याचा रंग म्हणताल तर अध्यात्माचा रंग बघा जांभळा. देवीचे नववे रूप किंवा मग तुम्ही दहावे रूप म्हणा सिद्धिदात्री देवी नाव रेणुका. उद्या आपल्याला माळ घालायची आहे देवीला. अगदी घटाभोवती उगवलेल्या धान्यांची माळ घालावी किंवा आपल्याला बघा लवंगाची जरी माळ घातली आपण तरी देखील चालेल उद्या. आणि नैवेद्य आपल्याला पांढरे तीळ किंवा मग आपण गोडाचा, उद्या आपला आज उपवास आहे अष्टमीचा, आपण तो तर गोडाचा नैवेद्य करणारच आहोत. अगदी तुमच्याकडे ज्या पद्धतीने गोडाचा नैवेद्य करतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता उद्याचा मंत्र बघा, या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः, किंवा मग ओम देवी सिद्धिदात्रे नमः. आणि या देवीचे पूजन केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये संपत्ती प्राप्त होते, अडचणी अडचणी ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात आणि सर्व आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. असे या देवीचे महत्त्व आणि उद्याच्या पूजनाची देखील आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.
झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.